सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 7 जुलै 2025 सोमवार उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या भयंकर पावसाला सुरुवात होणार आहे. विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठी अतिवृष्टी राज्यातील 20 ते 22 जिल्ह्यांमध्ये उद्या झालेली बघायला मिळेल. जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयी, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो. दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, उद्याच्या दरम्यान राज्यात मोठा वादळी पाऊस होणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या म्हणजेच 7 जुलै रोजी संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या संपूर्ण परिसरात मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. हवामान खात्याने उद्याच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देखील दिलेले आहेत. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, सोलापूरच्या भागात देखील मोठा पाऊस होईल. तर सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुण्याच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उद्या होणाऱ्या पावसात राज्यात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त राहू शकतं. त्यासोबतच कोकणपट्ट्यात पाहिलं असता कोकणातील पावसाचा जोर उद्या काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणपट्टीतील इतरही आसपासच्या परिसरात हलका पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, सर्वाधिक पाऊस आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर, त्यासोबतच अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा पाऊस उद्या आणि परवा 2 दिवस होणार आहे. हवामान खात्याने विदर्भात देखील ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. मित्रांनो, राज्यातील वातावरण बदललेले आहे आणि काही भागात पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तसेच उद्यापासून पुढील 2 ते 3 दिवस हे राज्यात जोरदार पावसाचे असणार आहेत, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. 10 जुलैपर्यंत हा पाऊस राज्यात बहुतांश भागांमध्ये होणार आहे.
त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर काही प्रमाणात ओसरलेला आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.